विचार करा मंडळी, येऊन जाऊन येऊन जाऊन फक्त प्रवासाचा खर्च शंभर रुपये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या एका संडे स्पेशल ब्लॉगमध्ये. रविवारच्या या निवांत दिवशी आरामात सर्वांनी माझ्यासोबत ठाणे ते बल्लाळेश्वर पाली असा एस टीचा प्रवास आणि तिकडे गेल्यानंतर अष्टविनायकांपैकी एक बल्लाळेश्वर पालीतील गणपती बाप्पांचे दर्शन करून घ्या. बल्लाळेश्वर पालीला जाण्यासाठी मी आलो आहे ठाण्यातील खोपट बस स्टँड या ठिकाणी, कारण इथूनच रेग्युलर डेली शेड्यूलची बस आहे ठीक सकाळी आठ वाजता ठाणे ते पाली. याच बसने माझा प्रवास होणार बल्लाळेश्वर पालीपर्यंत आणि तेथून मग गणपती बाप्पाचे दर्शन. तुम्हाला सुद्धा करायचं आहे ना माझ्यासोबत हा संपूर्ण माहितीसह प्रवास, तर सर्वांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी माझ्यासोबत एकत्र बोला, गणपती बाप्पा मोरया. बल्लाळेश्वर पाली हे ठाणे मुंबईपासून शंभर किलोमीटर अधिक अंतरावर आहे आणि मुख्य शहराच्या बाहेर असल्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट खूप कमी प्रमाणात आहे. तर ज्यांच्याकडे टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर असतील तर त्यांना ठीक आहे, पोहोचू शकतात. पण माझ्यासारख्या माणसाला जर एखाद्या पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करायचा असेल ते सुद्धा कमी खर्चात कसा करू शकतो, संपूर्ण काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. टायमिंग पाहू शकता, ठीक वाजले सकाळचे आठ दोन आणि आपली ठाणे पाली बस ऑन टाइम आली आहे ठाण्याच्या खोपट बस स्टँड. जाण्याचा मार्ग ठाणे, पनवेल, खोपोली, पाली. आणि आतापर्यंत आपण एस टीच्या डिझेल बसने, इलेक्ट्रिक बसने प्रवास केला आहे, अगदी शिवशाहीने सुद्धा. पण पहिल्यांदाच आज सी एन जीवर होणाऱ्या बसने प्रवास होणार ठाणे ते पाली. एकूण शंभर किलोमीटर अंतर आहे, तीन तासाचं रनिंग अंतर. प्रवासी वर्ग घेऊन बरोबर आठ वाजून पाच मिनिटांनी आपली बस रवाना होते आहे ठाणेवरून. गणरायाचं नामस्मरण करत आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
All I want, all I want, me and you, and you. Been so long, oh, been so long. Why you keeping me waiting?
Continue अर्धा तास प्रवास करून आपली गाडी पोचली नेरूळ एल पीला आणि ठाणे सी बी एस ते पाली आपलं तिकीट भाडे आहे एकशे पासष्ट रुपये प्रति व्यक्ती. पनवेल येईल तोपर्यंत मस्तपैकी केळी खाऊन घेऊ आणि नाश्ता.
लगातार एक तास प्रवास करून आपण पोचलो पनवेल बस स्टँडला. आणि काय बसने प्रवास होतो, एकदम नादखुळा सीएनजी बस आपल्या एस टी महामंडळाची. आणि बसची बॉडी बघून असं वाटतंय की नवीन एम एस बॉडी आहे जुन्या चेसेसवरती, कारण माझ्याकडे सीट बघा दोन्ही साईडला हँडरेस्ट आहेत. आता जुन्या बसेसमध्ये एकही नसतं, पण या ठिकाणी दोन दोन हँडरेस्ट आहेत. आणि आता प्रवाशांची गर्दी पण मोठ्या प्रमाणात होत चालली आहे. कोण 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 चणे शिंदे नको. सीएनजी बसने प्रवास करण्याचा माझा पहिला अनुभव आहे. बाकी ठाणे आग्रामधील ऑलमोस्ट सगळ्या बसेस आता डिझेलची चालत आहेत सीएनजी वर. म्हणजे ज्या बस पास होतात बोरिवली म्हणा, भाईंदर, पुढे पाली, स्वारगेट, सातारा इत्यादी ठिकाणी. आणि चांगलंच आहे म्हणा, सीएनजी गॅस परवडतो पण, कारण पेट्रोल डिझेलपेक्षा खर्च कमी येतो आणि स्वस्त, प्लस मायलेज पण चांगला मिळतो. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे इंजिनचा आवाज देखील कमी येतो. तुम्हाला समजेलच आता पुढच्या प्रवासामध्ये. ही बस ऑपरेट केली जाते ठाणे आग्र्यातील ठाणे दोन म्हणजेच खोपट बस स्टँड. आणि आताची लेटेस्ट न्यूज ती म्हणजे एस टी महामंडळाचे एकूण चार ते पाच हजार बसेस रूपांतरित होणार थेट एल एन जी गॅसवर, म्हणजे लिक्विफाईड नॅचरल गॅस. आपल्या महाराष्ट्रामध्ये L N G gas station खूप कमी आहेत, खूप म्हणजे खूप कमी प्रमाणात, क्वचित एक दोन. पण त्या बसेससाठी आधी L N G gas station बांधतील तेव्हा जाऊन बसेस कन्वर्ट होणार आणि मग चालतील. तोपर्यंत डिझेलचा आनंद नक्कीच घ्या. आपल्या बसचा आता पुढचा मार्ग असेल खोपोली पाली, म्हणजे एक्सप्रेस हायवे न पकडता जुन्या मुंबई पुणे हायवेने गाडी जाईल पालीपर्यंत. सर्व काही चांगलं आहे, पण समोरची मिरर बघा एकदम पूर्णपणे डस्ट धुळीने माखली सगळी. काय करायचं प्रश्न पडलाय. पनवेल बस स्टँड पासून निघाल्यानंतर आपण पोहोचलो आता पळस्पे फाटा या ठिकाणी, जिथे तीन ते चार लाईन पास होतात. एक जाते उरण, दुसरी जाते मुंबई गोवा, आणि आपण ज्या दिशेने चाललो आहोत ते म्हणजे खोपोली, कर्जत, पाली या दिशेने.
चौक चौक या ठिकाणी पोहोचलो असून चौक रेल्वे स्टेशन बरोबर त्या साईडला आहे. रेल्वे लाईन पास होते पनवेल ते कर्जत. तर कुणी आहेत की नाही चौकचे, नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं चौक. चौक स्टॉप गेल्यानंतर कर्जतसाठी एकदम सेपरेट रोड आहे डावीकडे, पण आपण चाललोय स्ट्रेट खोपोलीसाठी. खालापूर सोडल्यापासून एक रस्ता त्या ठिकाणी जातो महडचा गणपती स्थान. वरदविनायक गणपती क्षेत्राला जायचं असेल अष्टविनायकपैकी एक, तर या ठिकाणी जाऊ शकता खानापूर गेल्यानंतर. खोपोली या ठिकाणी गाडी आली असून प्रवाशांची गर्दी बघताय किती मोठ्या प्रमाणात होते. आणि बघता बघता आमच्या समोर आली बी एस सिक्स मुंबई सोलापूर. अजून एक न्यूज ऐकायला मिळाली की ठाण्यातील टी एम टी बसेसमध्ये महिलांना पन्नास टक्के तिकीट प्रवास आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास.
तर मला कळत नाही की आम्ही कोणाचं काय पाप केलंय, पुरुषांनी खरंच काय केलंय वाकडं की त्यांना फुल तिकीट प्रवास, कोणती सवलतच नाही. आधी एस टी महामंडळ, पुढे टी एम टी, ते बी एस टीमध्ये असं काय करू नका. तर नक्की संकल्पना चालू झाली की नाही टी एम टी बसेसमध्ये नक्कीच कमेंट करा. रेग्युलर जे प्रवास करतात ते, कारण मी कधी प्रवास करत नाही तर मला काही एवढी आयडिया नाही. पण हां, पन्नास टक्के प्रवास आणि मोफत प्रवास ही योजना लागू झालेली आहे. खोपोलीपासून बल्लाळेश्वर पाली आपलं टोटल अंतर राहिले फक्त आणि फक्त आता चाळीस किलोमीटर आणि पकडून चालू पाऊण घंटा. चला दादा, धन्यवाद. फायनली पोचलो पाली या ठिकाणी, तालुका सुधागड, जिल्हा रायगड. ठीक दुपारचे बारा वाजून दहा मिनिटांनी पोचलो आपण पाली या ठिकाणी. सव्वा आठला केली होती प्रवासाला सुरुवात, बरोबर चार तासामध्ये पोचलो आपण ठाणे ते पाली. एक लाईक आपले बस चालक याच्यासाठी नक्कीच झाला पाहिजे, कारण ते दादा सोनवणे दादा पहिल्यांदाच या मार्गावरती आले होते ठाणे ते पाली आणि त्यांच्यासाठी हा रूट नवीन असल्या कारणाने रस्ता देखील माहीत नव्हता, परंतु आपल्या प्रवासी वर्गांच्या मदतीने त्यांना रस्ता सापडला आणि गाडी पण एकदम उत्कृष्टरीत्या चालवली, जबरदस्त. आतापर्यंत एकशे पासष्ट रुपयाचे तिकीट काढून प्रवास केला ठाणे ते पाली. इथून पुढे अजून किती खर्च येतो किंवा कमी कसा होऊ शकतो ते तुम्हाला सांगेनच, पण त्याआधी गणपती बाप्पांचे दर्शन करून घेऊ. ठाणे ते पाली प्रवास करत पाली बस स्टँडपासून दहा मिनिटावर बल्लाळेश्वर गणपती मंदिर. बल्लाळेश्वर हे कोकणातल्या रायगड जिल्ह्यातील अष्टविनायकातील तिसरे गणपती मंदिर. मंदिर परिसरात आत जाताच उजव्या बाजूला हातपाय धुण्यासाठी पाण्याची सुविधा आहे. सुरुवातीला परंपरेनुसार धुंडी विनायकांचे दर्शन घेतले. गणपती बाप्पांच्या आवडीची जास्वंद फुलं आणि दुर्वा घेतलंय. आज गर्दी कमी, त्यामुळे आपण डायरेक्ट व्ही I P सारखी एंट्री करतोय.
मंदिराच्या बाजूलाच एक तलाव देखील पाहायला मिळतो. भक्त बल्लाळ यांच्या नावानेच बल्लाळेश्वर गणपतीचे स्वयंभू स्थान. याबद्दल थोडक्यात माहिती सुद्धा या ठिकाणी वर्णित केलेली आहे. पालीपासून तीन किलोमीटर अंतरावर उन्हेरे येथे गरम पाण्याचे झरे पाहायला मिळतात. तसेच भगवान शंकराचे स्वयंभू असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात देखील भेट देऊ शकता. ओम गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मनसोक्त बल्लाळेश्वर पालीतील गणपती बाप्पांचे दर्शन करून आता शांत निवांत बसलोय. माझ्या मागे पाहू शकता भक्त निवास क्रमांक दोन, जे गणेश भक्त येतात दर्शनासाठी त्यांना राहण्याची सोयीसुविधा देखील आहे. भक्त निवास क्रमांक दोन, भक्त निवास क्रमांक एक. तर आधी आपण मस्तपैकी प्रसाद ग्रहण करू. प्रसादला सुरुवात झाली आहे, ठीक अकरा वाजता होते ते दुपारी दोन पर्यंत, दोन का अडीचपर्यंत. पण त्याआधी कुपन घ्यावा लागतो. कुपन घेऊन आपण प्रसाद घ्यायचा. तुम्हाला जर अभिषेक वगैरे करायचा असेल तर या ठिकाणी अभिषेक व देणगी स्वीकारली जाते बरोबर मंदिराच्या बाहेरील बाजूस. आणि कुपन घ्यायचं असेल प्रसाद लाडू किंवा प्रसाद भोजन ते समोर मिळतो. जर टायमिंग मेन्शन आहे, कुपन मिळण्याचा दहा ते अडीच आणि प्रसादाची वेळ अकरा ते तीन. जर तुम्हाला प्रसादालयामध्ये येऊन भोजन करायचे असेल तीस रुपये देणगी मूल्य आहे. तीस रुपये देऊन तुम्ही भोजन करू शकता. या ठिकाणी समोरच आहे प्रसादालय. या मंडळी प्रसाद ग्रहण करायला या. गर्दी कमी आहे, मस्तपैकी निवांत बसलोय प्रसाद घ्यायला. आणि प्रसादामध्ये आहे भात, डाळ, दोन चपाती, भाजी, लोणचं आणि गोड शिरा. हम्म. जेवण एकदम उत्कृष्ट, चवदार आणि अनलिमिटेड आहे, टेन्शन घेऊ नका. भात, डाळ, भाजी घ्यायची असेल घेऊ शकता, परंतु चपाती किंवा गोड शिरा हा मिळणार नाही. या या जॉईन व्हा. बल्लाळेश्वर पाली या ठिकाणी येऊन तुमचा राहण्याचा विचार असेल तर या ठिकाणी भक्तनिवास आहेत. भक्तनिवास क्रमांक एक आणि दोन माझ्या मागे पाहू शकता. हा भक्तनिवास क्रमांक दोन आणि एक नंबर आहे तो मेन गेटच्या पलीकडे. जेथे राहण्यासोबत तुमची कार किंवा बाईक असेल तर पार्किंग सुविधा अगदी मोफत. जर तुम्हाला भक्तनिवासमध्ये येऊन थांबायचं असेल, राहायचं असेल तर लक्षात ठेवा, रूमचे दर सुरुवात होतात सहाशे पासून, सहाशे, आठशे, हजार, बाराशे या दरम्यान.
कमीत कमी सहाशे, मॅक्स टू मॅक्स पंधराशे सोळाशेपर्यंत. आणि जर का समजा तुम्ही एकटे असाल किंवा तुम्हाला हॉलमध्ये थांबायचं असेल तर ती सुद्धा देखील उपलब्ध आहे पंचवीस रुपयापासून ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत. हॉलमध्ये तुम्हाला गादी पाहिजे असेल तर सर्व काही मिळून पंच्याहत्तर रुपये तुम्ही राहू शकता भक्त निवासमध्ये, कधी जर तुम्ही एकटे असाल तर. पण हा चेकआउट टायमिंग आहे दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता. जर तुम्हाला अजून काही इन्क्वायरी करायची असेल भक्त निवासबद्दल तर नंबर दिसतो स्क्रीनवरती, ते तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ह्यांच्या वेबसाईटला देखील भेट देऊन तुम्ही रूम बुकिंग करू शकता. W W W dot Shri Ballaleshwar Pali dot O R G. माझ्यासमोर हिरवे काजूगर ज्याची भाजी बनते बघा या साईडला. कसा वाटा काय माहीत नाही, मला वाटतं पन्नास काय साठ रुपये असावा हा एक वाटा, आणि ह्यांचीच भाजी बनते. प्रसाद वगैरे घ्यायचा असेल किंवा असे फेणे पापड त्या ठिकाणी आरामात मिळून जातील. लसूण चटणी पण आहे. वा. चला मंडळी, गाठू आता परतीचा प्रवास थेट मुंबईकडे. पण आता जाताना माझा वेगळा प्रवास होणार. म्हणजे आतापर्यंत आपण एकशे पासष्ट रुपयात ठाणे ते पाली असा प्रवास केला आणि हाच प्रवास येऊन जाऊन केला, सर्व काही खाणं पण मिळून फक्त एक दिवसासाठी वन डे ट्रिप. तर तुम्ही पाचशे रुपयात येऊन जाऊन प्रवास करता ठाणे ते पाली, पाली ते ठाणे. जर तुम्हाला या ठिकाणी इथे येऊन थांबायचं असेल किंवा फिरायचं असेल तर तुमचा वैयक्तिक खर्च, पण वन डे ट्रिप फक्त पालीसाठी येऊन तुम्हाला फिरायचं असेल तर हा खर्च ओके, कमीत कमी पाचशे रुपये. पण हा तुमचा खर्च अजून कमी होऊ शकतो बाय रेल्वेने प्रवास केला तर. मुंबईची लाईफलाईन लोकल ट्रेनने तुम्ही पोहोचू शकता बल्लाळेश्वर पाली या ठिकाणी. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एकतर कर्जतला या किंवा खोपोलीला. पण सर्वात बेस्ट पडेल ते म्हणजे कर्जत. मुंबईवरून कर्जत ट्रेन पकडून तुम्ही पोहोचू शकता कर्जत स्टेशनला अगदी वीस ते तीस रुपयामध्ये. आणि कर्जत स्टेशनच्या बाहेर बस स्टँड आहे एस टी महामंडळाचा, तेथून कर्जत ते पाली म्हणजे हे पाली बल्लाळेश्वर पाली दर अर्धे एक तासाला बसेस कंटिन्यू सुरू असतात. आणि या बसद्वारे तुम्ही साठ ते सत्तर रुपयात पोहोचू शकता थेट पालीपर्यंत. म्हणजे मुंबई ते पाली वाया ट्रेन आणि बस असा प्रवास केला तर शंभर रुपये तुम्ही पोहोचता बल्लाळेश्वर पाली या ठिकाणी. तर आता विचार करा मंडळी, येऊन जाऊन किती खर्च होऊ शकतो जर तुम्ही ट्रेनने प्रवास केला तर. अजून एक मार्ग जवळ आहे, वाकण फाटा नागोठणे. प्लॅनमध्ये चेंज झाला, जाणार तो कर्जतला, आता चालू आहे नागोठणे. चला माऊली. पालीपासून कर्जत हे अंतर पन्नास किलोमीटर अंतर आहे आणि नागोठणे फक्त आणि फक्त दहा ते बारा किलोमीटर अंतर. तर नागोठणे स्टेशनला जाऊन तिकडून मस्तपैकी रोहा दिवा मेमो पकडू आणि मग घर गाठू. तिकीट मिळाली पाली ते नागोठणे वीस रुपये प्रति व्यक्ती. आता भेटूया थेट नागोठणे.
वा भाई वा, फक्त वीस रुपयात पोचलो पाली ते नागोठणे, ज्या ठिकाणी उतरलो Mumbai Goa highway, national highway सहासष्ट, येथूनच नागोठणे रेल्वे स्टेशन आहे. फक्त आणि फक्त दहा मिनिटे पायी चालत. म्हणजे हा प्रवास खूप सोपा आहे नागोठण्याचा. ठीक सकाळी आठच्या एसी ट्रेन पकडली दिवा रोहा आणि पाऊण तासात पोचतो नागोठणेला आणि तेथून फक्त पंधरा मिनिटे बस स्टँड आणि अर्ध्या तासावर पाली. म्हणजे विचार करा मंडळी, येऊन जाऊन येऊन जाऊन फक्त प्रवासाचा खर्च शंभर रुपये, ट्रेनचे तिकीट तीस आणि हे वीस रुपये. बाकी उर्वरित खर्च जो तुमचा काय असेल तो खाण्यापिण्याचा किंवा शॉपिंगचा, म्हणजे तीनशे रुपयात तुम्ही आरामात हा प्रवास होऊ शकतो. जबकी पाचशे ते सहाशे रुपयात एस टीचा आणि कर्जत ट्रेन तो एक तीनशे चारशे रुपये. आता ठरवा की सोपा पर्याय कोणता, ठाणे पाली, कर्जत की नागोठणे. मुंबईमध्ये राहणारे आहात तर तुम्हाला तिन्हीचे तिन्ही ऑप्शन बेस्ट आहेत, पण सर्वात सोपा आणि कमी खर्चातला तो म्हणजे नागोठणे. हा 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 वा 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 वा. म्हणून सांगतो, झाडे असणं हा फायदा आहे, मस्तपैकी भर उन्हात सावली मिळते. मग तुम्हाला आजचा संडे स्पेशल ठाणे ते बल्लाळेश्वर पाली संपूर्ण माहितीसह प्रवास व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.